नमस्कार, माझे नाव तुषार मारुती आव्हाड, गाव धुळवड, तालुका सिन्नर. जेव्हा सीझन असतो आमच्याकडे टोमॅटोचा, कदाचित धुळवड गावामध्ये 250 ते 300 एकर टोमॅटोची लागवड असते. या लागवडीमध्ये जेव्हा मल्चिंगचे आम्हाला पाहिजे तर मल्चिंग पाहिजे हेवी क्वालिटी. या टेम्परेचरची डिग्री असते आमची 40 डिग्री, 35 डिग्री इतकं टेम्परेचर असतं. त्या टेम्परेचरमध्ये आपला पेपर जर चांगला असेल तर आपलं पीक चांगलं येणार आहे. त्यानंतर ग्रोविटची आणि आमची भेट झाली साधारणतः 10 मार्च 2025ला. ते आमच्या इथं व्हिजिट केली, त्यांनी आम्हाला ग्रोविटची माहिती दिली. हा पेपर असा, याचं मायक्रॉन असं, 4 पिकं ते 5 पिकं याच्यामध्ये निघू शकतात व आम्ही तो पेपर वापरला. त्यांनी आम्हाला पूर्ण कल्पना दिली. म्हणजे सुरुवातीला 2-3 दिवस रेटचा इश्यू होता सर. तर आम्हाला वाटायचं की एवढा कॉस्टली पेपर वापरणार आहे, कदाचित त्यात प्रॉफिट मिळाला तर फायदा, नाही मिळाला तर आम्हाला पूर्ण पैसे पाण्यात घालावे लागतील. त्याच्यानंतर पूर्ण गावाचा एक निर्णय झाला. गावाने 2 दिवस मिटिंग बसवली व गावाने ठरवलं ठीक आहे हा पेपर घ्यायचा. याच्यानंतर सांगायचं या मल्चिंग पेपर, हे जे टोमॅटोचं क्षेत्र आहे, या टोमॅटोच्या क्षेत्रात बदल म्हणजे याची मायक्रॉनमध्ये आपण हे मोजतच नाही, 3 आणि 6 याच्यात बदल म्हणजे पीक आहे साधारणतः आपल्या 40 डिग्रीमध्ये हे पीक कसं येईल, याची साईज किती. पण कदाचित या वर्षी वातावरणाने कदाचित आम्हाला साथ दिली, कदाचित पुढच्या वर्षी आम्ही जेव्हा घेणार आहे 2026 मध्ये तेव्हा आम्हाला आणखीन याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. मला वाटतं साधारणतः 1000-1200च्या आसपास रोल या कंपनीने आम्हाला प्रोव्हाइड केलं होतं, ते आम्ही घेतले. याच्यातून पिकाची ग्रोथ जर बघितली तर रेग्युलर आम्ही वापरायचो साधारणतः मागच्या 5 ते 10 वर्षापासून, कदाचित मला वाटतं 2017 पासून आम्ही मल्चिंग पेपर वापरतो. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही आतापर्यंत 24 पर्यंत जे पेपर वापरले आणि 2025 मध्ये जो आम्ही पेपर वापरला, कदाचित आम्हाला इतका डिफरन्स झाला. सांगायचं एक आणि करायचं एक, ते पेपर करतात. पण हे कंपनी तसं नाही. या कंपनीने आम्हाला जे सांगितलं ते जे सांगितलं तीच लेंथ आली, सगळ्या गोष्टी आल्या आणि पिकाची वाढ, पिकाच्या वाढीवरच आम्हाला समजतं की या पेपरची क्वालिटी काय. साधारणतः 3 ते 4 पिकं हमखास याच्यातून घेतले जातात. या कंपनीत जर एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ही कंपनी ॲग्रोनॉमी प्रोव्हाइड करते, म्हणजे ज्यांचा टोल फ्री नंबर आहे त्यांचे एम्प्लॉय येतील आणि वारंवार आपल्याला मार्गदर्शन करतात. जेव्हा आपण एक टोल फ्री नंबरवर कॉल केला ते आपल्याला या पिकाबद्दल याची मल्चिंगची माहिती देतात. हे पेपर कसा आहे, पेपर जर तुम्हाला अजून दुसऱ्या पिकाला वापरायचा त्याची माहिती देतात, कोणत्या पिकाला हा पेपर योग्य योग्य आहे, कोणत्या पिकाला वापरला जातं, एम्प्लॉय इथे आपल्याला प्रोव्हाइड करते व पूर्ण मार्गदर्शन आपल्याला ही कंपनी करेल. धन्यवाद.
Grow it. We help you grow.